तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हॅपी दिवाळी. तर मी आज चाललो फटाके आणायला. मित्रांनो, हा व्हिडिओ दिवाळीच्या अगोदर दिवशीचा आहे. त्या टाकण्यासाठी लेट झाला नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे. आणि मग निघालो मी फटाके आणायला फायनली. आणि इथं फुलांचे वगैरे पण लागलेले स्टॉल. आणि फायनली पोहोचलो मग आपल्या सातीत किंवा आपल्या बाजारात म्हणतात त्यामध्ये. सातीत हा शब्द मराठीतला, गावठी मराठीतला भाषा तुम्हाला माहीत आहे. आणि फायनली इथं पोहोचलो. आता एक दुकान निवडलं आणि तिथं गेलो फटाके आणायला. फटाक्याचे भाव तर खूपच होते, पण आपल्याला जे जे फटाके पाहिजे ते ते आपण घेतले. आणि ते काका म्हणत जे टाकतो, पण म्हटलं भाव बी पाहायला वाटत काका. मग काकानं भाव वगैरे केले सगळे. आणि मी पाहत होतो फटाक्यांचे भाव, स्काय शॉटचे भाव तर आभाळाला टेकायचे सोडा, डायरेक्ट पृथ्वीच्या बाहेर निघता का काय माहीत, एवढे स्काय शॉटचे भाव महाग होते भाऊ. अलगच फटाके. जळगावमध्ये स्वस्त फटाके भेटत नाही असं वाटतं का मला काय माहीत, पण भाऊ महाग तर होतेच फटाके जळगावमध्ये पण. आता पुढच्या वेळेसपासून बऱ्हाणपूर जाणं पडत जाईल मित्रांनो. आता मी कॅमेरा जसं घुमवला तसं सगळे माझ्या इकडे पाहू राहिले ते. म्हटलं काय करावं बा, मग कामा व्हिडिओ बनवणार. मग बायका वगैरे घेतले पणत्या आणि मग आम्ही आलो प्रसादच्या दुकानावरती. 100 रुपये फटाके कमी असले चालतं मित्रांनो, पण प्रसाद पहिले पाहिजे हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यासाठी प्रसाद घेतला आणि फायनली मग सगळं झालं आणि पोचलो स्कूटीवर जवळती. आणि मग इथं दूध वगैरे घेतलं कावरे काकाच्या हॉटेलवरती घरच्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं होतं, फटाके एकदम सावधानीपूर्वक फोडा, कारण की त्याच्यापासून तुम्हाला इजा झाली नाही पाहिजे, तुम्हाला लागला नाही पाहिजे, काही त्रास झाला नाही पाहिजे, अशा या गोष्टी ध्यानात ठेवून फटाके फोडा मित्रांनो. फटाके फोडायची मत हे नाही मित्रांनो, फटाके मी पण फोडतो, तुम्ही पण फोडा, पण सावधानीपूर्वक फोडा मित्रांनो. कसं आहे, घरच्यांचा त्रास झाला नाही पाहिजे, घरच्यांना पण आपल्याला पण, त्याच्यामुळे सावधानीपूर्वक फोडा मित्रांनो फटाके. तर ठीक आहे मित्रांनो, आता घरी पोचलो डायरेक्ट. आणि आपली लाईटिंग वगैरे पाहिली, चांगली दिसली बाहेरून, हो म्हटलं चांगलं घर. आणि आपल्या काकाची पण लाईटिंग, काकानं पण एकदम चांगली झमकून दिली ती भाऊ घरावर लाईटिंग खतरनाकपणे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा आणि प्लीज फटाके सावधानीपूर्वक फोडा, ठीक आहे. Okay, bye bye, happy Diwali.